माजलगाव मतदारसंघामध्ये विधानसभेचा फार नवा ट्विस्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. प्रस्थापित उमेदवार आहेत, पक्षाचे उमेदवार आहेत, त्याच्या व्यतिरिक्त अपक्ष उमेदवारसुद्धा आहेत. अपक्ष उमेदवारांची चर्चा आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये रमेश आडसकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांना उमेदवारी मिळणार होती, मात्र पक्षाकडून त्यांना डावलण्यात आलं आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी निवडणूक लढवायचं ठरवलं. या सगळ्या गोष्टी आणि या घडामोडी सगळ्या स्थानिकच्या लोकांना पटलेल्या नाहीत. नवा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आयात केला, मोहन जगतापांना उमेदवारी देण्यात आली आणि या नाराजीपोटी शरद पवार गटामधले सगळेच ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार हे रमेश आडसकरांच्या पाठीमागे आहेत. मोहनराव डाके माझ्यासोबत आहेत, मनोहरजी डाके माझ्यासोबत आहेत. शरद पवारांचे अत्यंत निकटवर्तीय, फार मोठे पदं भूषवलेली, आताही त्यांच्याकडे पद आहे. ते उघडपणे जाहीरपणे रमेश आडसकरांच्या पाठीमागे आहेत. काय आहेत विचारतो, का तुम्हाला वाटलं आहे की रमेश आडसकरांच्या सोबत राहायचं आहे? तुमचा उमेदवार या ठिकाणी शरद पवार गटाचा मोहन जगताप आहे, तरीसुद्धा तुम्ही रमेश आडसकरांकडे काय आहेत?
माजलगाव तालुक्यामध्ये विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जेव्हा फूट पडली, अजितदादा राष्ट्रवादी पवारसाहेबांना सोडून गेले, त्यावेळेस माजलगावमध्ये स्थानिक आमदार प्रकाशदादा सोळंकी हे सुद्धा आदरणीय अजितदादाबरोबर गेले. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गटामध्ये एक पोकळी निर्माण झाली आणि विशेषतःमध्ये प्रकाशदादा सोळंके यांना भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नेण्यामध्ये सुद्धा माझीच महत्त्वाची भूमिका होती. एवढंच नाही तर त्यांच्या ज्या दोन अटी होत्या की मला मंत्रिमंडळात घ्या आणि मला मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचं अध्यक्ष करा, ह्या दोन्ही अटीसुद्धा मीच पवारसाहेबाकडे मांडल्या होत्या आणि त्यात त्यांच्या दोन्ही अटी पूर्ण झाल्या. एवढंच नव्हे तर मी आदरणीय पवारसाहेबांना ज्यावेळेस पत्र दिलं की सुंदरराव सोळंके हे प्रकाशदादाचे वडील ज्येष्ठ असताना सुद्धा वसंतदादाच्या मंत्रिमंडळातून राजीनामा देऊन आपल्याबरोबर आले. आपल्याबरोबर आल्यामुळं त्यानंतर सुंदरराव सोळंके साहेब यांचे सहकारी मग सुशीलकुमार शिंदे असतील, प्रतापराव भोसले असतील, जनार्दन बोंद्रे असतील, प्रभाराव असतील, गोविंदराव अधिक असतील, सगो नखाते असतील, यांनी नंतर राजीनामे दिले, पण पहिला राजीनामा हा सुंदरराव साहेबांनी दिला. त्यामुळे सुंदरराव साहेब आपल्यापेक्षा ज्येष्ठ असताना सुद्धा पवार साहेबाला म्हणलं की तुमच्याबरोबर आले, त्याच्यामुळे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झालात. म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री करण्यामध्ये सुंदरराव साहेबाचा खूप मोठा वाटा होता. म्हणून त्यांचे चिरंजीव प्रकाशराव यांना मंत्री करा आणि ऋणमुक्त व्हा अशा आशयाचं पत्र दिल्यानंतर मला पवार साहेबाचं दोन ओळीचं पत्र आलं की मंत्रिमंडळाबाबत आपल्या सूचना समजल्या. नंतर त्यांना म्हणलं की यांना मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष करण्याची इच्छा आहे. त्यांना एक वेळेस नाही तर तीन वेळेस अध्यक्षपद केलं. परंतु या ठिकाणी ज्यावेळेस फूट पडली त्यावेळेस सुद्धा मी प्रकाशदादांना म्हणलो की तुम्ही पवारसाहेबाबरोबर राहा, कारण पवारसाहेबाला मानणारा खूप मोठा वर्ग आहे, अजितदादाला मानणारा वर्ग नाही आहे. म्हणून तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर तुम्ही ह्यांच्याबरोबर राहा, सुंदरराव साहेबाबरोबर, आपल्या ह्यांच्याबरोबर, शरद पवार साहेबाबरोबर. त्यांनी अजितदादाची निवड केली. नंतर इथं त्यांच्या बाजूनं कोणी उभं राहायचं शरद पवारच्या बाजूनं, तर त्यावेळेस एक वातावरण निर्मिती झाल्यानंतर फक्त शरद पवार साहेबाचा बोर्ड एक मी लावला.
जीवाभावाच्या साथीदारांनी साथ सोडली तरी पुरोगामी विचाराचा गडी एकटा लढला, 83 वर्षाचा तरुण योद्धा, अशा आशयाचं बॅनर लावल्यानंतर मला मग काही कार्यकर्त्याचे फोन यायला लागले. नंतर इथं संघटन वाढवायचे माजलगाव मतदारसंघामध्ये, तर हे संघटन वाढवत असताना त्यावेळेसच नेमकं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होतं आणि या आंदोलनामध्ये राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी होती. मग आम्ही कार्यकर्ते शोधत असताना शरद पवाराचे कार्यकर्ते कसे शोधायचे, तर मग एखाद्या गावामध्ये गेलो, तर उमरीसारख्या ठिकाणी गेलो तर इथं पवारसाहेब आणि अजितदादा यांची राष्ट्रवादी वेगळी झाल्यानंतर या ठिकाणी पवारसाहेबाची बाजू घेऊन कोण लढत होतं, कोण बाजू मांडत होतं, तर मग एखाद्याने नाव सांगायचं की मुंजा भाऊ घायतडक ही तुमची बाजू घेत होते पवारसाहेबाची. मग आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा की तुम्हाला तुमच्या गावातले कोण साथीदार साथ देत होते. मग अशाची एक लिस्ट बनवून आणि तीसुद्धा आम्ही बैठक गावाच्या बाहेर घ्यायची, कारण मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे गावात प्रवेशबंदी होती. ही अशा प्रकारचे संघटन आम्ही या ठिकाणी बांधलं. हे संघटन बांधल्यानंतर ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका लागल्या, हे संघटन बांधत असताना आम्ही औरंगाबादला पवारसाहेबाला भेटायला गेलो. रामा इंटरनॅशनलवर पवारसाहेबाला भेटल्यानंतर त्या ठिकाणी अक्षरशः पवारसाहेबाला भेटण्यासाठी 2-3च माणसं होती, फार गर्दी नव्हती. जी की पवारसाहेब औरंगाबादला आल्यानंतर प्रस्थापित पुढाऱ्यांची रांग लागलेली असायची आणि त्या गर्दीत सामान्य कार्यकर्त्याला भेटतासुद्धा येत नव्हतं. अशा वेळेस पवारसाहेबाची आमची भेट झाली आणि पवारसाहेबाला मी मानणारा एक कार्यकर्ता, जवळजवळ माझ्या बाल जीवनापासून मी पवारसाहेबाला मानणारा कार्यकर्ता आहे. एवढंच नव्हे तर ज्यावेळेस इथं पवारसाहेबाचं काही वास्तव्य म्हणजे हे नव्हतं, संघटन नव्हतं, त्यावेळेस प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये जाऊन मी दूरदृष्टीचा जाणता नेता आदरणीय पवारसाहेब या विषयावर 2-2, 2.5-2.5 तास व्याख्यानं दिलेली आहेत. संपूर्ण त्यांचा इतिहास माहीत असल्यामुळं संघटन वाढलं आणि हे वाढल्यानंतर पवारसाहेबाला आम्हाला चिंता पडली की पवारसाहेबापाशी आज औरंगाबादला आल्यानंतर कुणीच माणसं नाहीत, मग आपण या जिल्ह्यामध्ये आपला खासदार निवडून आला पाहिजे हा चंग बांधला एक मनामध्ये. आणि मग पवारसाहेबाला म्हणलं की साहेब नाही दिला त्यांनी या ठिकाणी चंग बांधला आणि साहेब आम्ही काय करतो या ठिकाणी खासदार कुठल्याही परिस्थितीत निवडून आल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला 1980ला सगळे आमदार सोडून गेले, नंतर पुन्हा या ठिकाणी आमदार निवडून आले, बीड जिल्हा हा तुम्हाला मानणारा जिल्हा आहे, खासदार निवडून येऊ शकतो. मग साहेबांनी आम्हाला आमच्यावर जबाबदारी टाकली की तुम्ही खासदार कोण असावा याच्यासाठी एक मी तुम्हाला काही 2-3 नावं सांगतो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. पहिलं नाव त्यांनी सांगितलं रमेशराव आडसकरांचं. आडसकर साहेबाकडे आम्ही आलोत की साहेबाचा तुम्हाला निरोप आहे की तुम्ही खासदारकीला उभा राहावं, पण आडसकर साहेबांनी सांगितलं की एकनाथ शिंदे किंवा अजितदादा पवार ही सत्तेमध्ये असलेली मंडळी त्यांना सोडून येते, पदावर असलेली, मी तर ऑलरेडी ते आहे भाजपमध्ये, मला काही नको, अशा प्रकारची त्यांनी हे केली, त्यांचे मनोगत व्यक्त केलं. नंतर आम्ही साहेबाला सांगितलं की आडसकर साहेब काही इच्छुक नाहीत, मग नंतर कोण आहेत म्हणले, तर मी म्हणलं त्यांना की या मागच्या वेळेस लोकसभा लढवलेले बजरंग बाप्पा सोनवणे हे आपल्याबरोबर येऊ शकतील, त्यांच्याकडे आम्ही प्रयत्न करतो. सतत आम्ही मोटरसायकलवर जाऊन बजरंग बाप्पाच्या कारखान्यावर मोटरसायकलवर आम्ही एक सामान्य कार्यकर्ते 2-3 वेळेस त्यांच्याकडे गेलो, तर त्यांना इच्छा व्यक्त केली की साहेब तुम्हाला लोकसभेसाठी इच्छुक म्हणून पाहत आहेत, तुम्ही त्यांना भेटता का? तर बजरंग बाप्पांनी सांगितलं की मी माजलगाव विधानसभासाठी लढतो, मला साहेबांनी जे उमेदवार देतील त्याच्यासाठी मी खर्च करतो माजलगाव आणि केज विधानसभेतला आणि त्यांना सहकार्य करतो, मला माजलगाव विधानसभेची उमेदवारी द्या. असे प्रयत्न झाले. नंतर जयंत पाटील साहेबांनी मला नागपूरला बोलवलं. नागपूरमध्ये सुद्धा आमची चर्चा झाली मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये. त्या ठिकाणी त्यांनी सांगितले की बजरंग बाप्पा काही लोकसभेसाठी तयार होत नाहीत, विधानसभेला तयार होतात. आम्ही त्यांना सांगितलं की बजरंग बाप्पा जर लोकसभेला पडले तर परत त्यांना विधानसभेचा शब्द द्या आणि विधानसभेला पडले तर त्यांना पुन्हा विधान परिषदेचा शब्द द्या. हे शब्द जर दिले तर बजरंग बाप्पा नक्की तयार होतील, पण ते शब्द तुम्ही दिले पाहिजेत. अशा प्रकारचे शब्द दिल्यानंतर बजरंग बाप्पा स्वतः तयार झाले आणि माजलगाव मतदारसंघामध्ये संपूर्ण धुरा ही बजरंग बाप्पाची आम्ही सांभाळली. एवढंच नाही तर बीड जिल्ह्यामध्ये जे काही तालुका अध्यक्ष आहेत यांच्याशी संबंध साधून बजरंग बाप्पाची शिफारस करा. आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही तालुका अध्यक्ष असतील त्यांच्याशी वैयक्तिक संबंध हा माझा आहे, दररोज फोन वगैरे करून. तशी बजरंग बाप्पाची तयारी झाल्यानंतर त्यांची शिफारस आम्ही केली, बजरंग बाप्पाला उमेदवारी मिळाली आणि त्यांचं संपूर्ण यंत्रणा आम्ही राबवली. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बजरंग बाप्पाची जी धुरा सांभाळत होते अशा लोकांचा विश्वास होता की बजरंग बाप्पांनी आम्हाला विश्वासात घेऊन उमेदवारी द्यायला पाहिजे.
जी, आत्ताची विधानसभेची.
आत्ताची विधानसभेची. मग इथं आम्ही साहेबांनी आम्हाला प्रश्न केला की आपल्याला माजलगावची जागा आली पाहिजे, कारण माजलगाव मतदारसंघ आपण 25,000 प्लस धरला होता, तोच मतदारसंघ आपल्याला 1,000 मतांनी मायनस गेलेला आहे. जयंत पाटील साहेब यांची यंत्रणा खूप चांगली असल्यामुळे त्यांनी आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या मतमोजणीच्या अगोदर सांगितलं होतं की या ठिकाणी तुम्ही लीड धरू नका, माजलगाव मतदारसंघ तुम्हाला मायनस आहे आणि फारसा काही मायनस बी जाणार नाही. ही इच्छा व्यक्त केल्यानंतर मायनस मतदारसंघामध्ये एक प्रभावी उमेदवार कोण असावा हे संपूर्ण श्रेय कुणाला गेलं तर ते प्रकाशदादाला गेलं की माजलगाव मतदारसंघामध्ये 1,000 मताची लीड मिळाली. हे संपूर्ण श्रेय प्रकाशदादाला गेल्यामुळे जयंत पाटील साहेब आणि पवारसाहेब यांच्यामध्ये असा विचार होऊ लागला की प्रकाशदादासारख्या प्रभावी माणसाला पाडणं खूप हे म्हणजे कठीण आहे, मग अशा ठिकाणी कोण उमेदवार असावा? तर आम्ही त्यांच्याकडे सतत रमेशराव आडसकर साहेबांचं नाव सांगितलं आणि माजलगाव मतदारसंघाची एक प्रथा सांगितली त्यांना की माजलगावमध्ये एक वेळेस पडलेला उमेदवार दुसऱ्या वेळेस निवडून येतो. आदरणीय राधाकृष्ण अण्णा एक वेळेस पडले, दुसऱ्या वेळेस निवडून आले. बाजीराव जगताप पडले, परत निवडून आले. प्रकाशदादा पडले, परत निवडून आले. RT Deshmukh पडले, परत निवडून आले. आणि अशा प्रकारे रमेशराव आडसकर मागच्या वेळेस पडलेले आहेत आणि ते विजयी होऊ शकतात. आणि एवढंच नाही तर त्यांनी सतत 5 वर्ष पडल्यानंतर, पराभूत झाल्यानंतर माजलगावातल्या प्रत्येक गावामध्ये सुखदुःखासाठी कुणी कुठं वारला असेल, कुणी कुठं काही झालं असेल तर प्रत्येक गावामध्ये त्यांच्या किमान 5 वर्षामध्ये 20 ते 25 चक्रा झालेले आहेत. भलं मोठं प्रकाशदादाच्या मतदारसंघातलं एखादं गाव असेल मोहखेडला लागूनच, त्यांच्या बाजूला चिखली असेल किंवा देवठाणा असेल, अशा गावचा एखादा व्यक्ती वारला तर सकाळी 7ला रमेशराव आडसकर तिथं हजर राहायचे, 7 दिवसांनी प्रकाशदादा जायचे आणि मोहन जगताप तर कधी कुठं गेलेच नाहीत. ही परिस्थिती असल्यामुळे सामान्य लोकांमध्ये रमेशराव आडसकराविषयी एक सहानुभूती होती, म्हणून आम्ही रमेशराव आडसकरांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी घडवून आणला.
तरी रमेशराव आडसकराच्या पक्षप्रवेशामध्ये आमची भूमिका महत्त्वाची असल्यामुळं त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा हे पवार आपल्याला तिकीट द्यायचे नाहीत, काही नाहीत. आम्ही त्यांना शब्द दिला, जर त्यांनी तिकीट नाही दिलं तर संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी ताकद आहे आणि पदाधिकारी आहेत ते तुमच्या पाठीमागं उभा करू, हा शब्द दिल्यामुळं आम्ही आज त्यांच्या पाठीमागं उभे आहोत.
नाही, तर पार्टी तुम्हाला काही विचारत नाही आहे का की तुम्ही तिकडे का जाता बा, मोहन जगतापांच्या पाठीमागं राहा? काल मोहन जगताप आलेले आहेत, तुमचे उमेदवार सुद्धा आहेत, असं वाटत नाही का तुम्हाला पक्षाचे वरिष्ठ विचारत नाहीत का, असं का करतात?
नाही नाही, वरिष्ठ म्हणजे इथं काय मला वरिष्ठांनी अजून कोणी काय फारसं विचारलं नाही, पण इथं एक काळे म्हणून एक साधारण सचिव आहे, असे 100 सचिव महाराष्ट्रात असतात, त्यांनी फक्त एक आणि ते मोहन जगतापचे निकटवर्ती असल्यामुळं त्यांनी एक पत्र काढलं की मनोहर डाके यांची हकालपट्टी केलेली, परंतु हकालपट्टी करण्याचा अधिकार त्यांना नाही. मी त्यांना विनंती केली की तुम्हाला हकालपट्टी करण्याचा अधिकार नाही, तुम्हाला रिपोर्ट कळवायचा अधिकार आहे, तुम्ही हे पक्षाच्या विरोधात काम करतायत असा रिपोर्ट कळवा. मला ज्यांच्या सहीनं नेमणूक मिळाली ते संदीप क्षीरसागर जिल्हाध्यक्ष किंवा त्यांच्या वरिष्ठ जयंत पाटील प्रांताध्यक्ष किंवा आदरणीय पवारसाहेब यांनाच अधिकार आहे हकालपट्टी करण्याचा. संदीप क्षीरसागर यांच्याकडे त्यांनी तसा रिपोर्ट दिला आणि क्षीरसागर साहेबांनीच कळवलं की मला हकालपट्टी करता येणार नाही, ते एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, मी प्रांताध्यक्षाला कळवतो. प्रांताध्यक्षाला कळवलं का काय ते मला माहीत नाही, परंतु ज्यावेळेस वडवणी इथं प्रांताध्यक्षांची सभा झाली त्या सभेला मी गैरहजर राहिलो आणि गैरहजर राहिल्यानंतर मला एक जणाकडून निरोप आला की तुम्हाला जयंत पाटील साहेबांनी भेटायला बोलवलं. मी मग अंबाजोगाईला त्यांना भेटायला गेलो आणि भेटायला गेल्यानंतर मला त्यांनी प्रश्न केला की बाबा तू असं का करता तुम्ही, की मी मतदारसंघात येऊनसुद्धा तुम्ही माझ्या स्टेजवर आले नाहीत, असं नाही, हे असं पक्षाच्या विरोधी काम करणं अवघड आहे. मी त्यांना सांगितलं साहेब परिस्थितीच अशी की उमेदवार खासदारांना विचारात न घेता उमेदवारच असा दिला की तो न चालणारा दिला, लोकप्रिय उमेदवार दिला असता, लोकांची सहानुभूती ज्यांना असा उमेदवार दिला असता तर आम्हाला पक्षाचं काम करणं सोपं गेलं असतं आणि तो उमेदवार विजयी झाला असता. परंतु या ठिकाणी आम्ही परिस्थिती निर्माण केल्यामुळंच मग जर माधवराव निर्मळ हे माझे अत्यंत जवळचे सहकारी आहेत आणि माझे अत्यंत जवळचे विश्वासू आहेत, मागच्या वेळेस लोकसभेला त्यांची उमेदवारी पवारसाहेबांनी माझ्या म्हणण्यावर फायनल केली होती. जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनीसुद्धा मला विचारलं की तुम्ही काय सांगितले पवारसाहेबांच्या कानात, ते आम्ही सगळे एक सांगतो आणि ते मात्र धनगर समाजाचं नाव सांगतात. ते माझे आजही उपकार विसरत नाहीत की पवारसाहेबाच्या हृदयात तुम्ही माझं नाव बसवलं होतं, म्हणून आजही ते मला हमेशा सतत फोनवर वगैरे बोलत असतात. अशा माधवराव निर्मळ उभा राहिल्यामुळं आज प्रकाशदादा खूप बॅकफुटवर गेलेले आहेत. रमेशराव आडसकर किंवा माधव निर्मळ हे जर उभा राहत नाहीत तर प्रकाशदादाचा विजय कोणीही रोखू शकलं नसतं. परंतु आज मोहन जगताप हे चर्चेत जे आलेत हे दोन अपक्ष उमेदवार राहिल्यामुळेच आलेले आहेत. जयंत पाटलांना सांगितलं, अशा प्रकारचं त्यांना मी खुलासा केला.
मोहन जगतापांची अशा प्रकारची परिस्थिती आहे की त्यांना का कळलं नसेल उमेदवारी देत असताना, तुम्हाला त्यांनी का डावललं? तुम्ही जे काही आत्ता फार घडामोडी सांगितल्या फार केंद्रीय लेवलच्या, अशा सगळ्या गोष्टी असताना मोहन जगतापांना कालपर्यंत म्हणजे लोकसभेला तुमच्या अगदी विरोधात असणारा उमेदवार कसं काय इकडे आयात होतो आणि लगेच उमेदवारी मिळते, कसं शक्य आहे तुम्हाला हे सगळं?
या ठिकाणी रमेशराव आडसकर ज्या स्थानिक मतदारसंघातून येतात त्या केज मतदारसंघात आणि बजरंग बाप्पा जे खासदार झालेले आहेत तेही त्या केज मतदारसंघातले, यांच्या अंतर्गत राजकारणामुळं किंवा त्यांच्या केज मतदारसंघातील स्थानिक राजकारणामुळं त्यांनी आमचा माजलगाव मतदारसंघाचा बळी घेतलेला आहे.
जी.
हा आरोप आमचा.
म्हणजे बजरंग सोनवणेवर तुमचा हा आरोप आहे
की त्यांच्यामुळेच ही उमेदवारी मोहन जगताप यांना मिळाली. मोहन जगताप हे तर काय उमेदवार आहेत, उमेदवार हा प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करतच असतो, त्यांचा प्रयत्न करणं हा साहजिक आहे, त्यांच्याविषयी आमचा कसल्याही प्रकारचा आक्षेप नाही. परंतु ज्या मंडळीनं बजरंग बाप्पाचं काम केलं होतं, मग राधाकृष्ण अण्णा असतील, आम्ही असू, नारायणराव डक असतील, अजून वेगवेगळे चंद्रकांतराव शेजूळ असतील, या सर्व मंडळींना विचारात घेऊन त्यांनी उमेदवारी द्यायला पाहिजे होती. आमचा विश्वासघात बजरंग बाप्पांनी केला म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये त्यांनी दिलेल्या उमेदवाराच्या विरोधात काम करत आहोत.
मोहन जगतापांच्या सोबत असणारे लोक नेमके कोण आहेत मग? ते बीजेपीचे आहेत की राष्ट्रवादीचे आहेत का कोण पाहुणे रावळे आहेत त्यांचे? कोण आहेत?
मोहन जगताप आणि त्यांची जर परिस्थिती बघितली माजलगाव मतदारसंघातली तर त्यांचं काय, त्यांचा एक विशिष्ट वर्ग आहे आणि त्यांच्या त्या विशिष्ट काही कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्ते मग ते मोहन जगताप आधी शिवसेनेमध्ये होते, बाजीराव भाऊ शिवसेनेत असताना सुद्धा त्यांनी त्यांचे वैयक्तिक कार्यकर्ते, जवळचे कार्यकर्ते फक्त जोपासण्याचं काम केलं, खरा शिवसैनिक त्यांनी बाजूला ठेवला. नंतर ते राष्ट्रवादीमध्ये आले, राष्ट्रवादीमध्ये आले असताना सुद्धा तीच परिस्थिती झाली, त्यांचे त्यांचे कार्यकर्ते त्यांनी सांभाळण्याचं काम केलं, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला त्यांनी कुठं काही जवळ केलं नाही. नंतर ते भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये सुद्धा त्यांची तीच परिस्थिती, त्यांचे विशिष्ट कार्यकर्ते त्यांच्या जवळ असायचे आणि बाकीच्या कार्यकर्त्याला, पक्षाच्या कार्यकर्त्याला त्यांनी कुठेही महत्त्व दिलं नाही. परत ते राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत, राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांना स्थानिक कार्यकर्त्याला ते त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यालाच महत्त्व देणार, पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला देणार नाहीत. अशा प्रकारची एक स्थिती आम्हाला दिसल्यामुळं आम्ही त्यांच्यापासून
बरं, आता तुम्ही तुमच्याकडे ज्येष्ठ पद आहे इथे माजलगाव मतदारसंघामध्ये आणि तुम्ही ज्येष्ठ आहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडे, तुमच्यासोबत असे राष्ट्रवादीचे आत्ता पवारांकडे असणारे किती लोक तुमच्यासोबत आता रमेश आडसकरांच्या मागे आहेत?
माजलगाव तालुक्यातले किसान आघाडीचे हरिभाऊ कुरे असतील, उपाध्यक्ष मुंजाभाऊ घायतिडक असतील, उपाध्यक्ष बाबासाहेब आगे असतील, युवकचे उपाध्यक्ष दिलीप डाके असतील, भटक्या विमुक्त जाती जमातीचे सखाराम मुधोळकर असतील किंवा दलित आघाडीचे विलास खंडागळे असतील, असे असंख्य कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, पदाधिकारी. त्याचबरोबर काही ज्यांच्यामध्ये हिंमत आहे पक्षाच्या विरोधात काम करायची ते उघडपणे आलेले आहेत, परंतु ज्यांना काही नवीनच पद मिळाले, आपलं पद जाईल म्हणून ते भीतीपोटी काही कार्यकर्ते आम्हाला अंधारातून सुद्धा मदत करत आहेत.
म्हणजे या सगळ्या परिस्थितीमुळे रमेश आडसकरच शरद पवारांचे उमेदवार अशी चर्चा सुरू आहे का मग?
आज काय झालं, रमेश आडसकर साहेबाकडे जो काही वर्ग आहे त्याच्यातला राष्ट्रवादीला मानणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु असं म्हणता येणार नाही की ते पवार साहेबाचे उमेदवार आहेत, पण पवार साहेबाला मानणाऱ्या वर्गाचे ते उमेदवार असू शकतात एवढं नक्की.
तुम्हाला जर पक्षाच्या उमेदवारांनी सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही थांबवा आणि तुम्ही आता उल्लेख सांगितला की मला इथल्या स्थानिकच्या लोकांनी काढले आणि मला ज्येष्ठांनी हकालपट्टी करणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आणखी पुढच्या 4 दिवसांनी पक्षाने सांगितलं की आम्ही सांगितल्याप्रमाणे काम कराल तर काय कराल तुम्ही?
नाही, आम्हाला इथं काय होतं, पक्षाच्या याच्यातून आम्हाला पक्षाचं पुढील भवितव्य, कारण पक्ष संघटना ही पुढंसुद्धा टिकत असते आणि यासाठी पक्षाची भूमिका आणि पक्ष वाढण्यासाठी आदरणीय पवार साहेबाच्या नंतर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व मग जे कोणी रोहितदादा असतील हे करतील, यांच्या मागं बीड जिल्ह्यातली ताकद उभा राहिली पाहिजे, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. यासाठी मला एक इतिहासातलं उदाहरण आठवतं की छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळामध्ये महाराजांनी एक नियम केला होता की महाराज ज्या ठिकाणी थांबायचे त्या गडाचा दरवाजा बंद केल्यानंतर तिथे एक पहारेकरी नेमलेला होता आणि त्या पहारेकऱ्याकडे जबाबदारी होती की गडाचा दरवाजा बंद केल्यानंतर सूर्योदय होईपर्यंत दरवाजा उघडायचा नाही. हा नियम महाराजांनी केला होता. पण महाराजाला कधी कधी काय व्हायचं, त्या ठिकाणी झोप यायची नाही की हा जर गडाचा पहारेकरी फितूर झाला आणि म्हणजे मुघलाचं सैन्य जर आपल्याकडं आलं तर आपला घात होऊ शकतो, हा जर फितूर झाला तर. मग हा फितूर होतोय का हे तपासण्यासाठी काय केलं महाराजांनी, ज्या सरदारांनी त्यांची नेमणूक केली होती त्या गडाच्या पहाऱ्यावर, त्या सरदाराचा वेश परिधान केला आणि त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी सांगितलं की मी अमका अमका सरदार आहे, हे दरवाजा उघड, आता रात्रीचे 2 वाजलेत. पण त्या सरदारांनी त्या ह्यांनी पहारेकऱ्यांनी सांगितलं, त्याचं नाव मला वाटतं हे बघा सावळ्या तांडेल. सावळ्या तांडेल हा गडाचा पहारेकरी होता. त्या सावळ्या तांडेलनं सांगितलं की महाराजांनी नियम केलेला आहे की गडाचा दरवाजा बंद केल्यानंतर सूर्योदय होईपर्यंत दरवाजा उघडायचा नाही, मी सरदार जरी असला तरी तुमचं ऐकणार नाही. मग त्या सरदारांनी त्यांना आमिष दाखविली, मी तुम्हाला असं करू तसं करू, भीती दाखविली. तो पहारेकरी भीतीला भेला नाही आणि आमिषाला बळी पडला नाही, त्यांनी काही दरवाजा उघडला नाही. मग त्या महाराजांना वाटलं की हा खरा आहे, पण महाराजांनी सरदाराचा वेश परिधान केला होता, तो वेश काढला म्हणजे आणि स्वतः महाराज आहे म्हणले, मी आता तर मी छत्रपती शिवाजी महाराज आहे, माझा आदेश आहे की दरवाजा उघड. त्यांनी सांगितलं आता तो उघडणारच नाही म्हणले, कारण आता माझ्या खरं स्वामीला धोका आहे, मी जर दरवाजा उघडला आणि शत्रू जर समोर असला तर डायरेक्टमध्ये येईन आणि महाराजाला त्याचा हे होईल, म्हणून सूर्योदय होईपर्यंत मी दरवाजा उघडणार नाही. हा महाराजाचा आदेशसुद्धा पाळला नाही. तसं आम्हाला इथं कोणी एखाद्या स्थानिक नेत्यांनी किंवा कोणी जर आदेश दिला तर आम्ही त्यांचा आदेश तर पाळणारच नाहीत, पण निवडणूक होईपर्यंत आदरणीय पवारसाहेबांनी जरी आदेश दिला तरीही आम्ही पाळणार नाहीत, कारण तो आमच्या स्वामीला धोका आहे.
म्हणजे हे राजकारण फार पूर्वीच्या इतिहासापर्यंत येऊन ठेपलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रासह देशभरामध्ये राजकारणाचे अनेक कंगोरे आम्हाला पाहायला मिळालेले आहेत. काही कुरघोडे असतील, काही अंतर्गत काही डाव असतील, काही डावपेच असतील, पडद्यामागून काही गोष्टी होणाऱ्या असतील, एखादा उमेदवार पुरस्कृत असेल किंवा मग उमेदवार पक्षाचा असेल तर त्या पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीमागून काय हालचाली होतात हे जिवंत उदाहरण इथं माजलगाव मतदारसंघामध्ये आहेत. मोहन जगतापांचा पराभव झाल्याच जमाय असं म्हणायला काय हरकत नाही, कारण सगळा गड खालून पोखरलेला आहे. मोहन जगताप कधीही ढासळून खाली पडू शकतात अशी परिस्थिती सध्या या मतदारसंघामध्ये आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Majalgaon.